ताना कमरेपासून हात वर. ओढा अजून हात, दोन्ही हात कानाला लागलेले. दीर्घ श्वास घ्या, घ्या दीर्घ श्वास. श्वास सोडत सोडत खाली यायचा आहे. मागचा जो पश्चिम भाग आहे आपला पाठीचा, तो समोर ताणत आणायचा आहे. पकडा पायाचे अंगठे. श्वास नॉर्मल ठेवा, सामान्य ठेवा श्वास. या अजून खाली. गुडघे सरळ ठेवा, गुडघे वाकवायचे नाही, गुडघा सरळ. आता हाताचे कोपर खाली टेकवण्याचा प्रयत्न करा. पाय जोडूनच ठेवा, गुडघे वर उचलायचे नाही. आणा हाताचे कोपर खाली, अजून अजून या खाली थोडं वाका, अजून खाली. डोकं गुडघ्याला लागते का बघा, करा प्रयत्न. गुडघे वर उचलायचे नाही, गुडघे दाबून ठेवा खाली. 20 second hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 30 40 50 60 70 80 90 20. अगदी सावकाश वर श्वास घेऊन वर यायचं आहे. दोन्ही हात रिलॅक्स, शरीराजवळ ठेवायचे हात बाजूला.